नमस्कार, Netra's Kitchen Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मोठे सगळ्यांच्याच आवडीचे असे बीटरूटचे कटलेट. त्याच्यासाठी साहित्य पाहूया. इथे मी दोन बीटरूट किसून घेतलेत सोलून, दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून किसून घेतलेत, एक छोटा कांदा आहे बारीक चिरून घेतलेला, कोथिंबीर, चाट मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, एक हिरवी मिरची घेतली बारीक चिरून. हे पोहे बारीक करून घेतलेत मिक्सरमध्ये फिरवून. आपण ब्रेड क्रम्स नाही वापरत आहे, पोहे घ्यायचे आहेत बाइंडिंगसाठी. मिरची पावडर, तेल. लगेच आपण कृती करायला सुरुवात करूया. इथे एका बाउलमध्ये मी हे बीट काढून घेते. त्याच्यामध्येच आपण हा बटाटा घेणार आहोत, कांदा, हिरवी मिरची, चाट मसाला, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर. इथे मी एक चमचा मसाला घालतीये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घाला. आलं लसूणची पेस्ट. हे आता आपल्याला हाताने छान मिक्स करायचंय. आणि बाइंडिंगसाठी आपण हे पोहे दळून घेतलेत ते घालायचेत. इथे आपला बीटाचा गोळा तयार आहे. मी जरा तेलाचं बोट घेऊन एक एक कटलेट बनवून घेते. हे पोहेच आहेत, आपण बारीक करून घेतले होते ते, त्याच्यामध्ये असे कोट करून घ्यायचे. असे मी सगळे कटलेट बनवून घेते. इथे मी पॅन मध्ये तेल गरम व्हायला ठेवलंय. कटलेट आपण शॅलो फ्राय शॅलो फ्राय करणार आहोत. घालून घेते. गॅस मध्यम ठेवायचा आहे. वरून सुद्धा जरा एक एक चमचा तेल सोडायचंय. गॅस मी आता स्लो केलाय. आपण बघूया दोन ते तीन मिनिटं झालेत. हम्म आणि एका बाजूने छान आपले कटलेट क्रिस्पी झालेत. आता मी ते ते सगळेच परतवून घेते. आता या दुसऱ्या बाजूने सुद्धा एक दोन मिनिटं होऊ देत. इथे आपले कटलेट दोन्ही साईडने छान झालेत. मी ते काढून घेते आणि बाकीचे पण असेच करून घेते. तर असे हे पौष्टिक असे बीटाचे कटलेट तयार आहेत. असेच तुम्हाला मिक्स व्हेज कटलेट बघायला आवडतील का माझ्याकडून, कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, Netra's Kitchen Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.